सद्गुरू बाबा हरदेव सिंगजी महाराज यांच्या 71व्या जयंतीनिमित्ताने स्वच्छ जल स्वच्छ अभियान अंतर्गत पुणे जिल्ह्यातील 42 ठिकाणी नदी परिसर, घाट परिसर तसेच स्मशानभूमी परिसर या सर्व ठिकाणी एकाच वेळी साफसफाई स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यावेळी पुणे शहरातील सांगवी या ठिकाणी पवना नदी, अहिल्यादेवी होळकर घाट, सांगवी पुणे या ठिकाणी 100 महापुरुषांनी घाट परिसर स्वच्छ केला. यावेळेस उपस्थित दत्तात्रय शेळकेजी, मुखी सांगवी ब्रँच, युनिट नंबर 204, पिंपळे गुरव मुखी अशोक डोंगरेजी, पिंपळे निलखमुखी प्रदीप मुळेजी, सेवादल संचालक अक्षय साळवेजी, सेवादल संचालिका वैशाली नाळवेजी या सर्वांनी पवना नदीचा जो घाट परिसर स्वच्छ केला. स्वच्छ मन स्वच्छ जल या अभियानांतर्गत.